नमस्ते भाऊ, हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण sina नदीला कधी नाही एवढा पूर आलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा.
कारण की त्यांना काळजी पडली असेल. रोज बाबा येतो कामावरून, रोज काही ना काही खायला आणतो.
27 सप्टेंबरच्या रात्री म्हणजेच 28 सप्टेंबरची पहाट हा सगळा काळात अहिल्यानगरमध्ये जबरदस्त पाऊस झाला आणि त्याचाच परिणाम म्हणजे sina नदीला प्रचंड प्रमाणात पाणी आलं. पूर आला असंही म्हणता येईल, पण पुलावरून पाणी वाहून नाही गेलं, म्हणजे नागापूर पुलावरून, म्हणून त्याला पूर आत्ता म्हणत नाही. पण हेच पाणी नगर शहरामध्ये बागरोजा हडको, त्याच्यानंतर अंतिम चौक, दातरंगेमळा, कल्याण रोडचा जो पूल आहे तो पूल मात्र पूर्ण पाण्याखाली गेला. त्याच्यामुळं त्या भागामध्ये sina नदीने पुराचं रूप धारण केलेलं आहे. आपण तिकडं पण जाणार आहे, पण आत्ता जे बघतोय ते आपण आहे नागापूर पुलावर, जिथं कधीच पाणी दिसलं नाही तसं तेवढं पाणी ह्या पावसामुळं दिसू राहिलं आणि नदी प्रचंड वाहतीये. म्हणजे फार कडेला जाऊन बघणंसुद्धा रिस्की आहे, कारण पुलाचे कठडे एकदम कमकुवत आहेत, त्याला जास्ती जोर दिला तर ते कधी बी ढासळू शकते. त्याच्यामुळं पुलावर पाणी पायसाठी गर्दी करू नका. पाणी काय पाहायची गोष्ट नाही आहे, त्याच्यासाठीच आम्ही तुम्हाला हे सगळा एपिसोड दाखवतोय. लोक तिथं जाऊन व्हिडिओ काढू राहिले, कठड्याला उभे राहू राहिले, गाड्या रस्त्यामध्ये थांबून पाणी बघू राहिले, पण ते काही योग्य नाही आहे. त्याच्यामुळं फक्त तुम्ही बातम्यांच्याद्वारे, त्याच्यानंतर व्हिडिओद्वारे जी काही माहिती मिळते ती माहिती घ्या. प्रत्यक्ष त्या जागेवर जाऊन गर्दी करायचं कारण नाही, कारण रिस्क जास्ती आहे. sina नदीला एवढं पाणी कधीच आलं नाही. त्याच्यामध्ये जो पूल आहे त्यालासुद्धा अशा एवढ्या प्रवाही पाण्याची सवय नाही, त्याच्यामुळं कुठल्याच प्रकारे पुलावर थांबून रिस्क घेऊ नये असं आम्हाला वाटतं. शेवटी आता ज्याला त्याला ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रशासन त्यांच्या स्तरावर काळजी घेऊ राहिलं, त्यांची गाडी सगळीकडे फिरू राहिली आणि नागरिकांना ते आवाहन करू राहिले.
माळीवाडा आहे ना, एवढं एवढं पाणी तिथं डायरेक्ट सगळं पाणी तिकडे वाहू राहिले.
sina नदीला पाणी पाहिलं का एवढं कधी तुम्ही?
नाही हो.
हा, किती वर्ष गेले नगरमध्ये तुमचे?
25 वर्ष झाले आपल्याला.
मग 25 वर्षात एवढं पाणी नाही पाहिलं?
नाही नाही, फुल पाणी.
इकडं असं पाणी इकडे कडेल जातं.
नाही, पण पाणी जबरदस्त आलं.
हा.
आपल्याला जसं कळतं तसं एवढं पाणी कधीच नाही.
नाही नाही, एवढा नव्हता पाणी.
कधीच नाही, कधीच.
मी पाहिलं पण एवढं नाही.
रात्रभर पाऊस झालाय.
हे चारी बाजू मोकळा आला.
ते पिंपळगाव धरण बरं का, पिंपळगाव धरणाचं आहे ना कान फुटली बरं का रात्रीच्या पावसात.
तरी आता किती वसरलंय पाणी, पण याच्या अगोदर किती असेल?
तिकडे ढगफुटी झाली ना तिकडे जेऊरच्या त्या भागात.
या भागात पाणी आल्यामुळे इथं प्रवेश बंद केलेला आहे.
पाणी एवढं आलेलं, एवढं
एवढं गुडघ्याच्या वर पाणी.
काय ढाळे
काय म्हणता,
पुढे सगळं 2.5 फूट पाणी आहे पुढे.
काय म्हणता?
2.5 फूट पाणी आहे हा इथं नालेगाव नालेगाव.
2.5 फूट पाणी. तुम्ही आता किती किती पूर बघितले सीनेचे?
आम्ही भरपूर बघितली.
मग हा किती आज कमी?
हे पूर्वी काय व्हायचं, पूर्वी इथं फक्त वारुळाच्या मारुतीला जातानाच फक्त पाणी असायचं, नाही तर इथं काय पूर्वी येऊन जायचं.
हां हां हां.
भरपूर पाणी आलेलं आपल्या बागराजापर्यंत येतं आलेलं इथं.
आता या वर्षीचं पाणी जास्त आहे का कमी आहे?
यावर्षी जास्त, सगळ्यात जास्त.
आत्तापर्यंतच्या ह्याच्यात सगळ्यात जास्त आहे.
हा इथं आलं नव्हतं पाणी आत्तापर्यंत.
हां हां हां. आता सगळ्यात जास्त आहे का?
जास्ती आहे. ढगफुटी झाली ना, 12 फुटी ढगवरती.
हां हां. सीना नदीचं पाणी इथं आलेलं आहे सगळं. हा जो सगळा परिसर आहे तो दातरंगेमळा परिसर आहे. इथून पुढं अंतिम चौक आहे अमरधाम. त्याच्यानंतर इकडं उजव्या हाताला जो रोड जातो तो जातो कल्याण रोडला आणि तिथं जो पूल आहे तो ह्या पाण्यामुळं बंद झालेला आहे. ह्या जे झाडं दिसते त्या झाडापाशी जवळजवळ 2.5 फूट पाणी आहे. त्याच्यामुळं ही सगळी रिस्क आहे आणि म्हणूनच प्रशासनाने त्यांची तयारी केली, रस्ते अडवलेत, लोकांना तिथं जायपासून प्रतिबंध केला. आता लोकांनी पण प्रशासनाला सहकार्य करून या नैसर्गिक संकटावर मात करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं.
11 वाजल्यापासून रात्रभर डोळ्यात पाणी तेल घालून जागी आहेत आणि सर्व येणारे जाणाऱ्यांचं जनजीवन त्यांच्यासाठी व त्यांना कुठला त्रास नाही व्हावा त्यासाठी सर्व काही म्हणजे लक्ष देत असून कोणाची जीवन मी वरती राहत असून मला येण्याचा मार्ग नाही आहे.
तुम्ही काय करताय सकाळपासून?
तर मी आज
घरात पाणी शिजलं का?
दातरंगे माळ राहतो व मला आहे ना माझ्या मुलीकडे जायचं होतं, मी माझ्या मुलीकडे राहतो. तर त्यामुळं
मग घरी गेले का नाही? घरी गेले का नाही?
घरी नाही गेलो मी, रात्रभर तिथं झाडाखाली झोपलो.
अरे देवा.
तर माझ्याकडं काय मोबाईल नाही, संपर्क नाही आहे. माझी मुलगी, मुलाची मुलं कशी आहेत मला नाही माहिती अजूनपर्यंत.
बरं बरं बरं.
कारण की त्यांना काळजी पडली असेल. रोज बाबा येतो कामावरून, रोज काही ना काही खायला आणतो. मला विचार पडला नाही, मला घरी जायचं ते ना.
तुम्ही घरीच नाही गेले का रात्रीपासून? ठीक आहे, ठीक आहे.
रात्री मी उपाशी झोपतो.
एकूणच परिस्थिती गंभीर आहे, त्याच्यामुळं कुणीही पुलावर पाणी बघायला जाऊ नका, हे परत एकदा कळकळीचं आव्हान आहे, कारण त्याच्यामुळं साहजिकच प्रशासनावर ताण येतो, ट्रॅफिक जाम होती, त्याच्यामुळं काळजी घ्यायला प्रशासन आहे. तुम्ही घरात बसा आणि अपडेट घेत राहा. पाहत राहा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kirandahale.